वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि भेट द्या वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉपी.
आपल्यासोबत हनुमान गिरी महाराज आहेत. आपण सध्या आहे- आहोत अ, जिथे पहिलं रिंगण होत आहे माऊलींचं, ते ठिकाण म्हणजे कुठलं ठिकाण आहे? स आ, सदाशिवनगरवर आज पहिलं रिंगण माऊलीचं गोल रिंगण होत आहे आणि रिंगणाच्या निमित्तानं इथं थांबलो होतो, तर एक महाराज भेटलेत आपल्याला. जवळपास ऐंशी वर्ष वय आहे. काय वारीचा अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. माऊली, केव्हापासून वारी करता? थोडा तुम्ही बोला.
हां, पस्तीस पस्तीस वर्षापासून वारी करता.
हां हां
पस्तीस वर्ष वारी करता.
बर
वारी केल्याने म्हणून तल्लीन होतो.
बर कशात तल्लीन होते?
अशा नामचिंतनाने तल्लीन होतो आणि समाधान, नीतिमत्ता, ज्ञान, भक्ती, वैराग्य सर्व आनंद वाटतो.
बर वा
हां, आणि प्रवास केल्यानंतर पाय दुखत नाहीत. नामचिंतन केल्यानंतर बसल्यानंतर आळस येते.
बर बर बर, वारीची अं, म्हणजे सकाळी कशी सुरुवात होती? किती वाजता उठता तुम्ही? काय असते दिनचर्या काय?
सका सकाळी तीन वाजता उठायचं.
हां
तीन वाजता उठून तोंड वगैरे धुवायचं, नाम काकडा करायचा.
बर हां
सहा वाजता संपवायचा काकडा आणि पुन्हा स्नान करायचं.
बर
स्नान करून हरिपाठ सुरू करायचं.
बर
हरिपाठ करून लागायचं माऊलीच्या मागं वारीला पायी लागायचं.
वाटायला. मग तुमचा नंबर किती वाजता लागतो सकाळी?
आमचा नंबर सकाळी दहा वाजता.
बर
हं, माऊलीच्या मागं दहा वाजता लागतो.
बर
हां, सर्व उत्तम प्रकारे देव आहे म्हणून वारी करायची.
बर
शंभर टक्क्याचा देव आहे, नाही असं नाही. जगात मी बोलेना वेदू बोले, मी चालेना सूर्य चाले, झाडाच ना पाना हले माझी सत्ता. कोण केली बाळा दुग्धाची उत्पत्ती, वाडी श्रीपती सवे दोन्ही. फुटे तरुवर उष्णकाळ मासी, जीवन तयाशी कोण घाली. तुका म्हणे नाव त्याचे विश्वंभर, करी निरंतर ध्यान त्याचे.
वारी काय शिकवती?
हां, वारी फक्त नीतिमत्ता, धर्म, ज्ञान हे कसं चलावं, देव आहे का नाही हे समृद्धी करण्यासाठी, ज्ञानमध्ये घेण्यासाठी वारी.
वारी काय शिकवती? हां वारीमध्ये आल्यावर देव कळतो का संत कळतो?
नाही, संत कळतो, संत दिसतो, देव कळतो.
हा बर
हां, राईट, देव कळतो. ते बी आपले डोळे पवित्र पाहिजे तर देव कळतो.
बर नाही तर नाही कळत.
हां, कळत नाही, काहीच कळणार नाही. आपलं घरचं सुटणार नाही. ज्ञान, काम, क्रोध, मदमत्सर्य सुटणारच नाहीत. हे सगळे टाकून जर आलो त्या वारीला तर बरोबर आपला धर्मनीतिमत्ता कळतो, स्वतःचं देह कळतो. हे सगळं नाशिवंत आहे.
नाशिवंत देव.
हे नाशिवंत देह एखादा जाणार आहे आणि नामानं तरणार आहे, नामचिंतनानं तरणार आहे आणि हे काही जाणार आहे.
बर
मग ह्याला तरणे के लुंता, डुबणे को अभिमान, घेणे को हरिनाम, लेणे को अन्नदान.
वा. बरं, वारीमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास करतात, अं, एकंदरी प्रवास कधीच करत नाही, तर पाय दुखतात, काय त्रास काय होते?
काही होत नाही, नामचिंतनानं त्रास होत नाही. थोडे गुडघं दुखतात, दुखणं असं नाही, दुखतात, थोडा उग अल्प त्रास होते.
हा हा हा
परी चिंतन जेवढं आलं तेवढं अंगात शहारे होतात, ऑटोमॅटिक ऊर्जा होते.
हा ऑटोमॅटिक ऊर्जा मिळते. हा हा बरं, वारी कोणाला घडती?
हां, वारी वारी साधूला घडते. जे साधू आहेत बुडातून बाळ बाळपणापासून माळ घेतले ते संतच होणार.
हा हा हा
हां,
वारी करण्यासाठी काय पुण्य लागते?
वारी करण्यासाठी आचरण शुद्ध पाहिजे. आचार विचार, आधी आचार पाहिजे, नंतर विचार येतो, न नामाचा उच्चार होतो, मग सगळं प्राप्त होऊ शकते.
आता वारी तरुणांनी करणं साहजिक आहे, मग तुमच्यासारख्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यांना वारी करण्यासाठी कुठून ऊर्जा मिळते?
तरुणानं तरुणानं करायचं, तरुणानं वारी केली साधन पूर्ण होते.
हा हा
नलगे पंचांगणी साधनं, नलगे दंडन मुंदण, नलगे तीर्थाटन. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नलगे काहीच नको आहे, फक्त नाम चिंतन केलं तेवढं ऊर्जा होते.
हो ना
ते ऊर्जा लहानपणाच केल्यापासून मग म्हातारपणाला तल्लीन होतो.
हा म्हणजे तुमच्या तरुणपणाची ऊर्जा आतापर्यंत.
हां, तरुणपणाची.
हा काय वाटतंय बाबा?
हां.
निर्माण वाटते ऊर्जा सर्व.
हा किती वय आहे तुमचं?
ऐंशी.
वा, तुम्ही आताही मस्त चालतात वारीत.
हां हां
काय काय याच्या मागचं?
हां काय माहीत, देव माणूस फसून यायला जाऊ जाऊ या म्हणते.
बसू दे ना.
हां.
रामकृष्ण हरी माऊली. परत भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.